श्री स्वामी समर्थ. स्वामिसुत, चला सुरुवात करूया. उठा उठा सखळ जन, पाहू चला स्वामी चरण. तुटोनी जाईल भवबंधन, भावे चरण पाहतांची. त्यांचे होतांची दर्शन, तृप्त होतीन नयन. भावे घालूनी लोटांगण, चरण तुम्ही वंदाते. कोटी तीर्थ चरणापाशी, त्या चरणी सद्भावेसी. विनदुनी तुम्ही अहर्निशी, जन्म मरण चुकवाकी. रूप पाहताची लोचनी, सुख होईल साजन. अज्ञान जाऊनी तक्षणी, ज्ञानज्योती प्रकटेल. जपा नाम निर्धारी, पावन ते पंचदशाक्षरी. तेने चुकुनी तुमची फेरी, मोक्षपद मिळेल की. परब्रह्म हे अवतरले, म्हणूनी नाम ते पावले. आता जपा तोची वाहिले, तुम्हा सुख व्हावया. स्वामी नाम हाची वन्ही, महापापे ती तक्षणी. तृणवत टाकील जाळुनी, प्रांतकाळी स्मरतांची. धर्मलोप बहु झाला, तेने भुभार वाढला. म्हणूनी समर्थ अवतरला, जड मुढा ताराया. प्रांतकाळी दर्शन घेता, मुक्ती मिळेल सायुज्यता. तेने चुकेल जन्मव्यथा, भावे दर्शन घेतांची. रूप सुंदर सुकुमार, दिसे आती मनोहर. पाहुनी त्यांची सत्वर, कृतार्थ तुम्ही व्हाल की. कोटी सूर्याची ही प्रभा, चला दर्शन घ्यावया. सत्य सांगे स्वामी सुत, स्वामी पहा हो प्रेमयुक्त. तेने व्हाल जन्ममुक्त, संदेह काही असेना. श्री स्वामी समर्थ.